भारत माता की जय. हमारी राजकुमारी पधार रही है. Nice to meet you. Guten Tag Herr. We get लायकीची मी आहे. Hello guys, welcome to my YouTube channel. तर आज आहे ट्वेंटी सिक्स जानेवारी, म्हणजे सर्वांना माहिती की आपण गार्डनला फिरायला जायचं. तर मी म्हटलं आमच्यासोबत श्रीधा पण आहे, श्रीधाची मम्मी पण आहे. तर आम्ही सर्व आता कुठे जाणार? गार्डनला. तर आता आम्ही होतो रेडी आणि रेडी झाला तुम्हाला भेटतो. Bye bye. तर माझी श्रीधा झाली आहे रेडी. श्रीधू, ए श्रीधू, आम्ही चाललो घुमी घुमी करायला, है ना श्रीधा? तर आता आम्ही निघत आहे फिरायला. मावशीची लिपस्टिक लागली म्हणा मम्मा माझ्या. चला आता आम्ही निघालो आहे जायसाठी. आता भेटू आपण. कुठे चाललो आपण अनन्या?
Bamboo garden.
Bamboo garden.
A few moments later.
झाली काढून. इथली तिकीट जे आहे तीस रुपये पर पर्सन आहे. तुम्ही आले तर इथं तिकीट काढावं लागेल. पाच वर्षाच्या वरच्या प्रत्येक व्यक्तीला इथे तीस रुपये तिकीट लागणार आहे. तिकीट बस झालं. हे लहान पोरग पाच वर्षाच्या वर, पाच वर्षा <laughs> पाच वर्षाचा आहे का अनुदाता ना म्हणा मम्मा.
याची काढली का? पाच वर्षाचा आहे म्हणा तो.
आपण आलोय का bamboo garden. तर फायनली आम्ही पोहोचलेले आहे bamboo गार्डन मध्ये. आणि हे जे bamboo garden आहे हे भारतातील सर्वात मोठं आणि पहिलं bamboo garden आहे. इथं जवळपास सिक्स्टी थ्री टाइप्स आहे बांबूचे. तर आता आम्ही श्रीधा किती बघत आहे.
काय आमचं बॉल आम्ही विसरलो.
चला, श्रीधा is exploring garden है ना श्रीधा? आमची बघा श्रीधा किती छान बघत आहे गार्डन. Cute cute. चला. हॅलो. नाही आहे ना, मस्त मस्त दिसून राहिला तुम्ही तर. बाकी हे कुठे गेली भा- भावना?
नाही मॅम, ती असंच करते टाइम करते काय सांग.
का बरं? Thank you. चला चला madam, how are you?
Bye.
You are looking very pretty.
Thank you.
चला, कितीदा पाहिला bamboo garden तू? तीनदा. तीनदा. अच्छा, हे चौथ्यांदा आहे का मग? अच्छा, माझं पण हे तिसऱ्यांदा असेल I think. Happy, very very happy.
Yes.
माहित आहे काय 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 आहे इथे?
Bamboo garden. Bamboo garden.
तर इथं आहे काय?
Bamboo bamboo.
बांबूचे प्लांट आहे इथं, माहिती आहे का तुला? हे माहिती आहे काय, इंडियामधलं सर्वात मोठं आणि पहिलं काय आहे? बांबूचं गार्डन आहे, है ना? आता लक्षात ठेवशी नाही, सगळ्यात पहिले बनलं भारतामध्ये हे, माहिती आहे का?
चांगला पाहिजे बघ ना.
चला चला आता फिरू आपण.
चला माझ्या, follow me, follow me, follow me, follow me. You also have to follow me, okay? तुला सोबत जाईल, तुला पाहिजे एक मुलगी.
आहे ना?
ताई म्हणायचं, अरे मॅडम म्हणत आहेत, ऐकून घ्यायचं मॅडम, नाही का? ताई आहे ना? ह्या आहेत माझ्या सर्व मुली, स्टुडंट आहेत माझे सर्व. Hi, nice to meet you.
Nice to meet you too. Bharat माता की जय.
माझ्या गुडियाचा पहिला रिपब्लिक डे आहे हा, है ना? कॉम्पिटिशन सुरू झाली आहे, कोण जास्त वेळ थांबणार आहे बघू आता आपण, कोण जिंकते. अरे अरे, मला असं वाटतं त्या विहान हारत. अरे विहान हारला. अरे यार. हा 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 गॉगल सहा हजाराचा आहे, मायाताईने दिला. चला मलाही घालू दे ना सहा हजाराचा गॉगल, कशी दिसते तर. मायाताई, तुझा दिलेला गॉगल मी घालत आहे, ठीक आहे? वाटते का सहा हजाराचा आहे म्हणून? मला मला नाही झाला असू.
मलाच होत ते, मलाच दिलं.
तुला, हा तुला दिलाय ना म्हणून तुला सूट होणार. घे घाल, तूच घाल.
हजाराचा गॉगल सूट नाही झाला मला.
मला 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 फक्त मला फक्त दोनशे.
झाला मला झाला मला झाला माझ्या फ्रेंडने दिलाय.
हा, तुझ्या फ्रेंडने दिला ना म्हणून तर तुला सूट झाला, मला नाही झाला. मला असं वाटते की मला तीनशे चारशे पर्यंत गॉगल ठीकठाक वाटते, सहा हजाराची लायकीची मी आहे नाही. हे पण माझे केस खेळायला आहे तुला, माझे केस खेळायला आहे.
ओढ ओढ मावशी केस ओढ, ओढून टाक पूर्ण.
टकली करते का मावशीला? सिद्धू मावशीला टकली करते. Hello, guten Tag, guten Tag Herr, wie geht es Ihnen?
Guten Tag, wie geht's? Mir geht es gut und dir?
Mir geht es auch gut. Hi Prisha. Hello. Hello. Hi. हमारी राजकुमारी पधार रही है.
सो सो के
सो सो के पधार रही. ठीक आहे.
झोप.
आता आम्ही पूर्ण थकलेलो आहे सर्वजण. बाई आमची झोपली आणि आम्ही खातो आता चिवडा, है ना? आणि तुला भूक लागली ना? काय खायचं तुला बोला.
आता आम्ही खातोय कच्चा चिवडा.
कच्चा चिवडा.
दिले दिले चांगलं.
मी इथं करत आहे ह्या दोघांचा फोटोशूट व्हिडिओ.
चला आता आम्ही चाललो boot house.
Boot house. तर तुम्ही जा, आम्ही तर थकलो आता, आमच्यात काही शक्ती नाही आता जायची फिरायची. तुम्ही जा, तुम्ही फिरा. बाय.
Bye.
काय नाही घेतलं? Love you, love you too.
Love you.
Hello,
I love you. आता हसली हो बापा.
I love you म्हटलं तर हसली ती.
ते व्यक्ती आता म्हणजे I love यूचा अर्थ समजला तुला है ना?
हे पिल्लू, चला घरी, घरी जाऊ आपण. आमची तिकीट हरवली, आता काय करायचं? जाऊ नाही देईन का बाहेर आम्हाला? थांबून जाऊ म्हणा, जा. ठेवता का म्हणा आम्हाला इथेच? तिकीट हरवली म्हणा आमची. खूप थकली म्हणा मावशी मी, खूप थकलो म्हणा आम्ही. मला आता झोपी झोपी लागली है ना?
वरचा केला दे मग.
श्रीधर आवडला का लस्सी?
तुम्ही तोंड नको दाखव, तिलाच दाखव. पहिलेच.
आलो आपण परत वापस. टाटा म्हणा, टाटा. हे घे श्रीधासाठी दही. चला बाय बाय अनन्या. तर आता मी फायनली घरी आलो. तर हा होता आजचा माझा व्लॉग. कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye.